शेतकऱ्यांसाठी दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेल्या मजुरांच्या प्रश्नाला आता शेतमाल व कृषीराज यांच्या संयुक्त विद्यमानाने कांदा लागवड यंत्र बाजारात दाखल झाले. शेतकरी वर्गाला दिवसेंदिवस मजुरांची कमतरता भासू लागल्यामुळे व शेतीमध्ये प्रगतीचे ज्ञान अवगत केल्यामुळे आता प्रत्यक्ष मशीनने कांदा लागवड सुरू झाले. यासाठी शेतमाल ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड ते व कृषीराज ॲग्रो मशिनरी sangamner MIDC यांच्या कांदा लागवड मशीनने कांदा लागवड पीक प्रात्यक्षिक आज प्रत्यक्ष सिन्नर तालुक्यातील दोडी बुद्रुक येथे राबविण्यात आलं.
एका गावाला ते आड एक नाही पडला ना तुम्ही इथं
या कांदा लागवड मशीनची माहिती कृषीराज मशिनरीचे अमित केदार व वैभव कडलक यांनी दोडी बुद्रुक येथील शेतकरी बांधवांना दिली.
आला का कोण आहे?
ऐका एक मिनिट सर्व ऐका. काय होतं, ज्या वेळेस आपण हाताने कांदा लागवड करतो ना, एकरी म्हणजे आपण अभ्यास केला, एकरी 2 ते 2.5 लाख रुपये लागतात. आणि ज्या वेळेस मशीन लागवड करतो एकरी 3 लाख रुपये लागतात. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे प्रत्येक रोपातलं अंतर हे 4 इंच ते 5 इंच फिक्स राहतं. त्याच्यामुळे काय होतं, सगळ्या प्रत्येक कांद्याची जी साईज आहे ना ती सारखी येईल. जेवढं आतापर्यंत आपण 4 वर्षापासून लागवड केली ना, तर एकरी उत्पन्न जवळपास 20 याच्या पुढंच उत्पन्न निघालेलं आहे त्याच्याकडे. आणि या मशीनने आपण काय करू शकतो, एक तर रोटर मारून ठेवायचं वावराला, डायरेक्ट बेड करता बेडवर लागवड होते, किंवा दुसरं सारा यंत्र येतं आणि वाफेत पण लागवड होते. बेस्ट ऑप्शन हा बेडवर आहे, कारण की बेडवरती कांदा चांगला फुगतो आणि चांगलं उत्पन्न निघतं.
वाफ्यामध्ये जर असलं तर वरम्या शिल्लक
वरंब्यावर लागवड नाही होत. पण तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, एकरी कांद्याचं रोप, एकरी कांद्याच्या रोपाची लागवड ही जास्त होते.
हा नाळे बेडवरती काय होतं, गादी वाफ्याने वाफा कंडिशन मध्ये आवरेज चांगलं येतं. आणि मुळात आपण जे आपली सध्याची रेग्युलरची लागवड करतोय याच्यामध्ये मजूर काय करतं, इथे गाया दीडशे गाया आणि गाया कांद्याच्या हाताचे नाक करतं.
सणासर सणासर दोन दोन बोटावर टाकीतात. त्याच्यामुळे गाईचा कांदा दाट होतो आणि गायामध्ये अंतर जास्त वाढतं. गाईचा कांदा दाट झाल्यामुळे तो कांदा मिडियम राहतो. याच्यात काय होतं, 4 बाय 5 इंच सारखी चौकट तयार होणार, त्याच्यामुळे प्रत्येक कांद्याला लागणारं सुरक्षित अंतर मिळतं आणि कांद्याची संख्या तुमची एकरी 50,000 वाढणार.
फिक्स अंतर
50,000 कांदे वाढल्याच्या नंतर एक कांद्याचं वजन 300 ग्रॅम जरी धरलं तर तुमचं 25 ते 30 गोण्या क्विंटलचं उत्पन्न प्रत्येक एकरी वाढणार आहे.
20 क्विंटलच्या वरती हमखास उत्पन्न निघेल.
म्हणजे हमखास उत्पन्न तुम्हाला मिळणार. त्याच्यामुळे कांद्याची साईज एकसारखी होणार, कांद्याची लागवडीची संख्या वाढणार आणि त्याच्यातून तुमचं जे एकरी उत्पन्न आहे त्याच्यातून वाढणार आहे. आणि याच्यात एक एकरला लावायला 8 तास मशीन चालणार आहे. त्याच्यामुळे लागवडीचा खर्च वाढवा जरी असला पण तुमच्या लागवडीचा खर्चाचं उत्पन्न जास्त वाढल्यामुळे त्याचं बेनिफिट तिकडे मिळणार आहे.
आता हे जे मशीन आहे ना, हे आपण डेमो पर्पज साठी ठेवलेलं आहे. आता लागवडीचा खर्च जो आपण 12,000 सांगतोय, हे ज्या वेळेस आपण स्वतःचं मशीन असणार ना, तो खर्च तुम्हाला 50 ते 60% कमी होणार. आता हे 4 सीटर मशीन आहे, याच्यामध्ये 5
प्रत्यक्ष शेतावर जाऊन त्याचं प्रात्यक्षिकही दाखवण्यात आलं. दोडी बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रघुनाथ आव्हाड यांच्या शेतात कांदा लागवड करण्यात आली. यावेळी शेतमाल कंपनीचे संचालक व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या पैशांची तसंच वेळेची बचत करण्यासाठी एकदा तरी या मशीनने कांदा लागवड करून पाहावी, असंही यावेळी शेतमाल ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड तसेच कृषीराज ॲग्रो मशिनरीच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय. Star 24 Fast News Prakash Shelke, Sinnar.